शिवव्याख्याते ओंकार औंधे यांचा आमदार अरुणअण्णा लाड यांच्या हस्ते सत्कार. एमपीएससी राज्यसेवा परीक्षेत यश मिळाल्यामुळे सन्मान. क्रांती सहकारी साखर कारखान्याचे स्वर्गीय संचालक बाळासाहेब औंधे यांचे चिरंजीव ओंकार बाळासाहेब औंधे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेच्या माध्यमातून राजपत्रित अधिकारी सर्वांगासाठी संवर्गासाठी निवड झाली आहे. या निमित्ताने त्यांचा सत्कार पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुणअण्णा लाड व क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते शरदभाऊ लाड यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी बोलताना आमदार अरुणअण्णा लाड म्हणाले की बापूंच्या विचारांचा कुटुंब असणाऱ्या बाळासाहेबांच्या कुटुंबाने नेहमीच बापूंचा विचार जपला आहे. स्वतःसाठी न मोठे होता समाजासाठी कार्य करून समाज मोठा करण्याची भूमिका बाळासाहेब यांनी घेतली. हीच बापूंची असणारी प्रेरणा त्यांच्या वडिलांनंतर ओंकारने घेतल्याची भूमिका त्यांनी मांडली. तसेच यावेळी बोलताना शरदभाऊ लाड म्हणाले की मी वेगवेगळी ओंकारला यासाठी अभ्यास करण्याची सूचना करत होतो. त्याने माझ्या दिलेल्या मार्गदर्शन सल्ल्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने अर्थ घेऊन यासाठी असणारी प्रचंड मेहनत घेतली आणि या माध्यमातून त्यांना हे यश मिळालं मिळवलं. त्यांच्या या यशाबद्दल क्रांती परिवाराला आपल्या कुटुंबातील एक सदस्य अशा पद्धतीचे यश मिळवत आहे याबद्दल आनंद आहे आणि बापूंचा विचार पुढे येत आहे ही संकल्पना दृढ झाली आहे. यावेळी गजानन पोतदार, डॉक्टर दीपक औंधे, ग्रामपंचायत सदस्य अविनाश औंधे, अमर पाटील, गोरखनाथ औंधे, मुबीन अत्तर, ओंकार हडदरे यांच्यासह मोठ्या संख्येने संख्येने सहकारी उपस्थित होते.